नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की आता आनंदी ही चक्क गणपती बाप्पांच्या पूजेसाठी राजाध्यक्ष फॅमिलीत प्रवेश करते. अगदी सहा वर्षांनी ती राजाध्यक्ष फॅमिलीत आलेली असते, तरीसुद्धा सुद्धा ही तिला लक्ष्मीच्या मानानेप्रमाणे तिला गणपतीच्या पूजेचा मान देते आणि आनंदीच्याच हाताने केवळ हे पूजा होते. तेव्हा मात्र हा सर्व मान तिला सुखदाने दिलेला असतो. तेव्हा आनंदी ही कल्याणी बनून राजाध्यक्ष फॅमिलीत ती प्रवेश करते, परंतु तिचे एकच ध्येय असते की सार्थक आणि सुखदा या दोघांचे लग्न लावून द्यायचे, परंतु नियतीच्या मनात काही वेगळे असते. तेव्हा मात्र आनंदीने ठरवलेले असते की आता सुखदा आणि सार्थकचे लग्न तर ठरलेले आहे, त्यामुळे आता मला राजाध्यक्ष फॅमिलीत कोणी जाण्यासाठी अडवणार नाही. म्हणून सुखदाच्या आग्रहाखातीर ती गणपती बाप्पांच्या पूजेसाठी आपल्या राजाध्यक्ष फॅमिलीत पूजा करण्यासाठी येते. तर इकडे आपल्या माहेरीसुद्धा तिने मस्त हे मनोज, अण्णा, मालती, लीना यांच्यासोबत गणपती बाप्पांची पूजा केलेली असते. परंतु गणपती बाप्पांच्या पूजेमुळेच आनंदीला एक खूप मोठा असा नियती चमत्कार घडवणार असते, कारण सार्थक आणि तिच्या जीवनाला एक मोठी कलाटणी मिळणार असते. इतक्या दिवस सहा वर्षापासून यांचे प्रेम हे ताटातूट झालेले असते. केवळ सुधाने हे सर्व केलेले असते. सुधाला कायम भीती वाटत असते की आनंदी केव्हाही येऊ शकते, परंतु मी तर तिच्याकडून वचनसुद्धा घेतलेले आहे आणि डिव्होर्स पेपरवर सह्यासुद्धा घेतलेल्या आहे. त्यामुळे आनंदी जरी आली तरी मला कुणाची भीती नाही आणि सुखदा तर सार्थकला तो आनंद देऊ शकते. म्हणून सुधाला असे वाटत असते की आनंदी कधीही घरी येऊ शकत नाही. त्या लगेच इकडे वृंदा आणि शलाकाला वाटत असते की आनंदीने घरी यावे म्हणून, परंतु वृंदा आणि शलाका या दोघींचा प्लॅन मात्र सक्सेस झालेला असतो.
घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा चोवीस ऑगस्टच्या
अगदी त्यांच्या मनासारखेच झालेले असते, कारण आनंदीने आत्तापर्यंत त्यांचा सर्व त्रास सहन करून त्यांना प्रेमाची वागणूक दिलेली असते, परंतु सुखदाने आत्तापर्यंत त्यांना चांगले वठणीवर आणून त्यांना धडा मात्र शिकवलेला असतो. तेव्हा आता सुधाला असा गैरसमज झालेला असतो की आनंदी आता यांच्या आयुष्यात नाही येऊ शकत. तेव्हा सर्वांसमोर आनंदी हीच कल्याणी आहे या सत्याचा तर उलगडा झालेला असतो. तेव्हा मात्र सुद्धा ही तिला याचीच भीती असते की आनंदीने जर सार्थकला हे सर्व सत्य सांगितले, मी आनंदीकडून डिव्होर्स पेपरवर सह्या घेतलेले आहे, हे जर आनंदीने सत्य सांगितले तर काय करणार, सार्थक तर आपल्याला सोडून जाईल, कारण एकमेव सार्थकचे प्रेम हे आपल्यासाठी पुष्कळ आहे. कारण आता अरविंदसुद्धा हा देवाघरी गेलेला असतो, त्यामुळे सार्थक तर आनंदी गेल्यापासून खूप बेचैन आणि आनंदीच्याच प्रेमामध्ये वेडा झालेला असतो. त्याला कोणतेही काही सुचत नसते. परंतु गेल्या काही दिवसापासून सुखदाने सार्थकच्या मनातील आनंदीचे प्रेम मात्र कमी करून त्याला एका नवीन जीवनाला आधार दिलेला असतो, अशी सुधाची समजूत असते. कारण सुखी हीच आपल्या सार्थकला सुखात ठेवील अशी तिची भावना झालेली असते. कारण तिचा खूप मोठा असा गैरसमज झालेला असतो की आनंदी सार्थकच्या आयुष्यात आल्यापासून खूप मोठे असे गैरसमज झालेले आहे. परंतु आनंदी आता सार्थकच्या आयुष्यात गेल्यापासून सार्थक मात्र सुखात राहू शकतो आणि तो पण सुखदाबरोबर. एकतर आता आनंदी आली तरी काही फरक पडणार नाही, कारण आता सार्थक आणि आ सुखदाचे लग्न तर ठरलेले आहे अशी सुधाचा हा गैरसमज झालेला असतो. परंतु जेव्हा ही आनंदी सर्व पूजा वगैरे व्यवस्थित करते आणि ती राजाध्यक्ष फॅमिलीत आल्यानंतर तिला सर्व काही त्या घरात आल्यानंतर आपल्या मागच्या आठवणी आठवतात. आनंदीच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा आलेले असते, परंतु सुखीला हे सर्व माहिती होऊन द्यायचे नसते याची तिला भीती वाटत असते. त्यामुळे ती आपले सर्व काही दुःख लपवते आणि आम्ही कल्याणी आहे असे सर्वांना दाखवते. तेव्हा मात्र वृंदा आणि शलाका या दोघींच्या बोलण्यावरून सुखाला सुखदाला मात्र संशय आलेला असतो की ही कल्याणीच आपली ही आनंदी नसेल कशावरून, कारण या घरातील तर सर्वजण आनंदीला ओळखतात. मग नेमकं असे काय कारण असेल की आनंदी या घरातून निघून गेली असेल, कारण सार्थकसारखा इतका चांगला नवरा असूनसुद्धा आनंदी का निघून गेली असेल आणि ही आपली आनंदी कल्याणी ताईच आहे. मग कल्याणी ताई तर कधीही असे वागू शकणार नाही, कारण असं काय झाले असेल म्हणून ती शोधण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र सुधाला भीती वाटत असते म्हणून ती आनंदीला एका रूममध्ये घेऊन जाते आणि तिला म्हणत असते की अगं आनंदी, मी तुला किती सांगितले होते की तू परत आमच्या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवू नको, पण तुझी येण्याची इथे हिंमतच कशी झाली? केवळ सुखदामुळे आज मी तुला या घरात येऊन दिले आणि सुखदामुळे तुला आज गणपती बाप्पांचा मानसुद्धा मी तुला परत दिला, परंतु तू मात्र परत येथे कशाला आली? एकतर सार्थक आणि सुखदाचे लग्न ठरलेले आहे आणि केवळ तू तिच्या आईवडिलांना समजावून प्रेमाने हे लग्न जुळवले, मग तू परत येथे कशाला आली असेल? तेव्हा मात्र आनंदीच्या डोळ्यात पाणी येत असते. आनंदी लगेच म्हणते की सुधा आई, तुम्ही का अशा वागलात आणि काय गरज होती? मी तुमचे ऐकले आणि मी तुमच्या मुलासाठी परत येथे आलेले नाही आणि प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा सुधा म्हणत असते की आता तर तू डिव्होर्स पेपरवर सह्या केलेल्या आहे, त्यामुळे सार्थक आणि तू एकत्र येऊ शकत नाही आणि प्लीज मी तुझ्यापुढे विनवणी करते की मी तुझ्याकडून हे सत्य म्हणजे तुला जाण्यासाठी या घरातून सांगितले आणि डिव्होर्स पेपरवर तुझ्याकडून सह्या घेतल्या ते पण मनोजला सोडवण्यासाठी, तर तू सुद्धा त्या डिव्होर्स पेपरवर सह्या केल्या आणि सार्थकला सोडून केवळ सहा वर्षे तू निघून गेली, पण सार्थकला याबद्दल काही माहिती नाही. आनंदी, मी तुझी माफी मागते, पण प्लीज तू येथून निघून जा, परत सार्थकच्या आयुष्यात येऊ नको आणि सार्थकला सुद्धा मी तुला त्या सार्थकच्या आयुष्यातून काढून टाकले हे प्लीज तू सार्थकला सांगू नको. तेव्हा मात्र आनंदी ही म्हणत असते की सुधा काकू, मी खरंच या घरात तुमची सून म्हणून नाही तर सुखदाची मैत्रीण कल्याणी बनून आलेले आहे आणि ते पण सुखदासाठी, कारण सुखदाच्या आईवडिलांनी मला त्यावेळेस खूप मोठा आधार दिला आणि माझ्या आयुष्याला जगण्याला आणि एक नवी उम्मीद अशी त्यांच्यामुळे मला मिळाली, त्यामुळे मी त्यांचेही उपकार कधीही विसरू शकत नाही. कारण आज मी जेथे ज्या आश्रमात राहते ते केवळ सुखदाच्या आईवडिलांचे आश्रम आहे आणि त्यांनीच मला आईवडिलांचे प्रेमसुद्धा त्यावेळी सहा वर्षापर्यंत दिले. आज माझा शब्द त्यांच्यासाठी खूप मोलाचा आहे, त्यामुळे मी त्यांचेही उपकार कधी विसरू शकत नाही. आणि हे ती केवळ मी सुखदाच्या आईवडिलांसाठी, आणि सुखदा खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि ती सार्थकला नक्की सुखात राहू ठेवू शकते, म्हणून मी सार्थकच्या आयुष्यात कधी येऊ शकणार नाही. आणि सार्थक आणि माझे तर नातं आता तुटलेले आहे, याबद्दल मी सार्थकला सुद्धा सर्व काही सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या सार्थक सरांच्या आयुष्यात कधी येणार नाही. तेव्हा मात्र सुधाच्या जीवात जीव आलेला असतो, परंतु होते काही वेगळे आणि नियतीच्या मनात काही वेगळेच असते. हे सर्व सुखदाने ऐकलेले असते. सुखदाने हे ऐकल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो आणि तिच्यासमोर सत्य आलेले असते की आता आनंदी या घरातून का निघून गेली याचे तिला कारण समजलेले असते. म्हणून तिने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की हे सर्व सत्य सार्थकपर्यंत पोहोचवायचे आणि सार्थकच्या आयुष्यातून निघून जायचे, कारण हा केवळ आनंदी ताईचा म्हणजे कल्याणी ताईचा हक्क आहे आणि तिचा हक्क आपण नाही घेऊ शकत, कारण आत्तापर्यंत कल्याणी ताईने आपल्यासाठी खूप काही केले, एका बहिणीचे प्रेम तिने मला दिले, म्हणून मी तिच्या ह्या सुखात वाटेदार नाही होऊ शकत. सुखदाने आपलं मन खूप घट्ट केलेलं असतं आणि ती हे सर्व अगोदर आदर्शला सांगण्याचे ठरवते. तेव्हा मात्र सु सुखदाने ऐकल्यानंतर तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते, कारण आनंदीने आपल्या प्रेमाचा किती मोठा त्याग केला होता ते केवळ सुधा काकूंच्या सांगण्यावरून. आणि सुधा काकू का अशा वागले असतील, इ-, इतका मस्त संसार त्यांचा सुरू होता तरीसुद्धा त्यांनी सार्थकच्या आयुष्यातून आनंदीला काढून टाकले आणि सार्थकचा सुद्धा त्यांनी त्यावेळेस विचार केला नाही. म्हणजे खरंच किती, अ, क्रूर त्या वागल्या त्यावेळेस. म्हणून सुखदाला सुद्धा सुधाचा थोडासा राग येतो, परंतु प्रेमापोटी ती सर्व काही सहन करते. त्यामुळे ती आता आनंदीच्या आयुष्यातून आणि सार्थकच्या आयुष्यातून जाण्याचे ठरवते. परंतु आनंदीला याबद्दल माहिती नसते आणि आनंदी ही, अ, तिथून, अ, आपल्या परत घरी जाण्याचे ठरवते. तेव्हा सुखी म्हणत असते की कल्याणी ताई तू प्लीज कुठेही जायचे नाही, कारण या घरात तुझा हक्क आहे आणि तू हक्काने या घरात थांबू शकते. त्यामुळे सुखदा ही कल्याणीला काही सांगत नाही आणि जेव्हा जेव्हा आनंदीचा प्रत्येक वेळेस हक्क असतो तेव्हा तेव्हा सुखदा ही तिला मानाने तिचा तो हक्क तिला देत असते, कारण सुखीने खूप मोठा मनाचा मोठेपणा केलेला असतो आणि आनंदी सार्थकला शेवटी ती एकत्र घेऊन येणार असते. ऐन लग्नाच्या वेळेस सार्थक आणि आनंदीला ती वे-, वे-, एकत्र आणून त्यांचे परत लग्नविवाह कसे जुळून देते आणि आपण स्वतः मनाचा मोठेपणा करून कशी दूर निघून जाते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.